नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, SatyaPolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SatyaPolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
कोकण मराठी साहित्य परिषद tala शाखेची सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा प्रतिनिधी तथा tala शाखा संस्थापक श्री पुरुषोत्तम मुळे यांच्या अध्यक्षतेखाली श्री संदीप जामकर यांच्या निवासस्थानी उत्साहात पार पडली. प्रथम अध्यक्ष श्री हेमंत बारटक्के यांनी कोमसाप tala शाखेच्या स्थापनेपासून सहभाग असताना 17 एप्रिल 2015 रोजी स्थापन झालेल्या शाखेला 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. या काळात अनेक उत्तम उपक्रम राबवले असून जिल्ह्यात tala शाखेचं नाव उंचावलं आहे. अगदी कोविड काळात सुद्धा आपण ऑनलाईन कार्यक्रम घेऊन साहित्यांची वाटचाल चालू ठेवलेली होती. पद्मश्री मधुभाई कर्णिक यांनी केलेल्या कोकण मराठी साहित्य परिषदेमधून खूप काही शिकण्यास मिळालं. अनेक नवोदित साहित्यिक व कवी तयार झालेले आज पाहत आहोत. तळेसारख्या ग्रामीण आणि दुर्गम भागात मुळे अण्णांनी शाखा सुरू करून ग्रामीण भागातील साहित्यिक आणि कवींना संधी उपलब्ध करून दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी वाटचाल सुरू आहे. कोमसापला काय दिले? यावेळी कोमसापने मला खूप काही दिलं. अनेक दिग्गज साहित्यिक व कवी यांच्याशी संपर्क आला. त्यामुळे माझे अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये उत्तम उपक्रम राबवू शकलो. आपण सर्वांनी सहकार्य केले त्याबद्दल आभार व्यक्त केले. त्यानंतर संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम मुळे यांनी अजेंड्याप्रमाणे सभेच्या कामकाजास सुरुवात केली. प्रथम मागील सभेचं इतिवृत्त आणि जमा खर्च वाचून सर्वानुमते मंजूर करण्यात आले. यावेळी सन 2025 ते 2028 या 3 वर्षासाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. tala तालुका अध्यक्षपदी संदीप रामकर, उपाध्यक्ष भरत जोशी, सचिव कृष्णा कांबळे, सहसचिव उल्का माडेकर, खजिनदार प्रणय इंगळे, जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम मुळे, युवा शक्ती प्रमुख श्रेयस रोडे, कार्यकारिणी सदस्य संजय रिकामे, विजय चव्हाण, सचिन खंडागळे, निलेश पांढरकामे, सो सुप्रिया जामकर, सल्लागार हेमंत बारटक्के, दीपक ठाकूर, प्रसिद्धी प्रमुख डी टी आंबेगावे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट परेश जाधव यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी अध्यक्ष पुरुषोत्तम मुळे यांनी सांगितलं की आपले जिल्हाध्यक्ष सुधीरभाई शेठ आणि रायगड भूषण साहित्यिक श्री एल बी पाटील यांचे वेळोवेळी उत्तम मार्गदर्शन लाभत गेले. त्यामुळे tala शाखा उत्तम काम करू शकली. यापुढेही त्यांचे मार्गदर्शनाखाली सातत्याने tala शाखा कार्यरत राहील. नवीन नियुक्त करण्यात आलेले अध्यक्ष संदीप जामकर आणि त्यांची टीम विश्वासाने चांगले काम करून यापुढेही tala शाखेचा लौकिक वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहतील असं श्री पुरुषोत्तम मुळे यांनी सांगितलंय. तदनंतर शिक्षक दिनाचं औचित्य साधून प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय येथील शिक्षकांची निवड तसेच tala शाखेला 10 वर्ष पूर्ण झाल्यामुळे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 10 व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर आषाढी एकादशी निमित्त झालेल्या ऑनलाईन काव्य स्पर्धेचा बक्षीस समारंभ आणि अन्य उपक्रमातील यशस्वी व्यक्तींचा सन्मान आणि वडघर येथे पावसाळी सहल काढण्याबाबत चर्चा झाली. वर्षभरात विविध उपक्रमांचं आयोजन करून सर्वांच्या सहकार्याने यशस्वी करू असं श्री मुळे यांनी प्रतिपादन केलं. शेवटी माजी अध्यक्ष हेमंत बारटक्के यांनी सर्वांचे आभार मानून नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या व नूतन अध्यक्ष संदीप रामकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात पार पडली.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SatyaPolicetimes.